नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं कॅप्शन आहे जनसुरक्षा कायद्यानुसार व्यक्ती व संघटनेवर कारवाई, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हणतोय, तर मित्रांनो विषयच गंभीर आहे. विषय झालाय की जनसुरक्षा कायदा दहा जुलैला म्हणजेच गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसला विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये पारित केला जातो, त्या राज्यपालाकडे स्वाक्षरीसाठी जातो आणि आता हा कायदा लागू केला जाईल सगळीकडे. आणि मग महाराष्ट्रामध्ये हा कायदा लागू करण्याचं कारण काय, तर ही मर्जी आहे केंद्र सरकारची. कारण केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल की ओडिसा असेल याच्यामध्ये हा कायदा लागू आहे आणि तो महाराष्ट्रामध्ये पण लागू करायचा आहे. कारण केंद्र सरकार सध्या जमिनी लाटण्याचा, लुटण्याचा प्रयत्न करतंय आणि त्या ठिकाणी असलेली जी काही मंडळी आहेत ते जर त्या देत नसतील तर मग अति प्रसंग झाल्यानंतर किंवा जास्त जीवावर आल्यानंतर तेथील लोक जर शस्त्र उचलत असतील तर मग त्यांना दहशतवादी ठरवायचंय. कारण हे जे काही सरकार आहे आपल्या लोकांसाठी किंवा मित्रमंडळींसाठी जमिनी हडप करण्याचं काम करते आणि ह्या जमिनी हडप करत असताना त्यांना विरोध होतोय, म्हणून दहशतवाद्यांना प्रतिबंध घालण्यासाठी हा कायदा सरकार आणतंय आणि त्याचं नाव आहे जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस. आणि मग मित्रांनो, यांचं म्हणणं आहे की सरकारचं म्हणणं असं आहे की कोणतीही बेकायदेशीर संघटना असेल, व्यक्ती असेल, ते जर दहशतवादी कृत्य करत असतील, समाजामध्ये अशांतता निर्माण करत असतील, समाजामध्ये शांततेचा भंग करत असतील, बेकायदेशीर रीतीनं काही कृत्य करत असतील, लोकशाही मार्गामध्ये अडथळे निर्माण करत असतील किंवा शासकीय कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील, तर अशा व्यक्तींवर दहशतवादी कारवायाखाली जनसुरक्षा विधेयकाखाली आम्ही कारवाई करणार, म्हणून आम्ही हे विधेयक आणतोय. आणि मित्रांनो, या सरकारच्या या भूमिकेवर शंका निर्माण घेते जनता, म्हणून विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये असेल जसा विरोध झाला तसा रस्त्यावर सुद्धा विरोध होतोय. मग ते पत्रकार असतील, मीडिया असेल, आंदोलक असतील, मोर्चे करणारी मंडळी असतील, लोकशाही मार्गाने आपल्या मागण्या मांडणारी मंडळी असतील, विचारवंत असतील, ही सगळी मंडळी या बिलाच्या विरोधात बोलतायत.
परंतु सरकार काय सांगतंय की हे बिल बेकायदेशीररित्या व्यक्ती किंवा संघटना असेल आणि दहशतवादी कृत्य करत असेल तर अशांसाठी हे बिल आहे. आणि हे दहशतवादी कृत्य मर्यादित न राहता ते आता शहराकडे जाते, त्याला यांनी गोंडस नाव नक्षलवाद दिले आणि ते अर्बन नक्षलवाद दिले. मित्रांनो, अर्बन नक्षलवाद हे यांनी गोंडस नाव देऊन या बिलाला मंजूर करून घेतलंय. परंतु याच्यामध्ये त्यांनी तरतुदी अशा केल्यात की बेकायदेशीर कशाला म्हणायचं, यामध्ये बेकायदेशीर कशाला म्हणायचं, मग ते दहशतवादी कृत्य कशाला म्हणायचं याची व्याख्या मात्र हे सांगत नाहीत, किंवा या गोष्टीला ही टिपिकल काही गोष्टी असतील त्या म्हणायचं असं हे सांगत नाहीयेत. म्हणजे बेकायदेशीर कृत्य कशाला म्हणणार हे हे सांगत नाहीत, दहशतवादी कृत्य कशाला म्हणायचं हे सांगत नाहीत, फक्त व्यक्ती आणि संघटना असं त्यामध्ये नाव टाकतायत. आणि गोंडस नाव काय तर जनसुरक्षा विधेयक, जनतेची कुठलीही सुरक्षा त्यामध्ये नाही. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस कुठलंही सरकार सत्तेवर येतं त्यावेळेस भाबड्या जनतेची अपेक्षा असते की जनतेच्या सुरक्षेसाठी हे सरकार काम करेल आणि त्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणेल, म्हणजे जनतेच्या सुरक्षेसाठी. परंतु नाव मात्र जनसुरक्षा दिले आणि प्रतिबंध दहशतवादी कारवायांना घालवायचा आहे घालायचा आहे किंवा आतंकवाद्यावर घालवायचा आहे. तर माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की मग याला जनसुरक्षेऐवजी दहशतवादी प्रतिबंध कायदा म्हणायला पाहिजे होतं, किंवा अगोदरचे कायदे आपल्याकडे आहेतच ना, ते कमी पडतायत की काय म्हणून हे विधेयक आता या ठिकाणी आणतायत. तर मित्रांनो, जी मंडळी रस्त्यावर विरोध करतायत किंवा आतमध्ये विरोध करतायत त्यांचं असं म्हणणं आहे की हे विधेयक केवळ आणि केवळ या सरकारच्या विरोधात जाणार किंवा सरकारची कामाची चिकित्सा करणारी मंडळी, सरकारला जाब विचारणारी मंडळी, लोकशाही मार्गाने आंदोलन मोर्चे करणारी मंडळी यामध्ये येणार आहे की या लोकांनी बोलायचंच नाहीये सरकारच्या विरोधात, मुग गिळून गप्प बसायचंय. म्हणजेच लोकशाही मार्गाने न्याय मागणाऱ्या मंडळींचं गळा घोटण्याचं किंवा तोंड दाबण्याचं काम ही मंडळी करतायत असं जनतेचं मत आहे. आणि मित्रांनो, त्यामध्ये शंका घ्यायला वावे, बरोबरही असेल, कारण हेच सरकार असं म्हणतंय की बे बेकायदेशीर कृत्य किंवा दहशतवादी कृत्य, पण त्याची व्याख्या सांगत नाहीये. आणि तरतुदी काय, जर एखादी संघटना बेकायदेशीर असेल तर त्याच्या सदस्याला किंवा त्याचा जो काही म्होरक्या असेल त्याला सात वर्षाचा तुरुंगवास, पाच लाख रुपयाचा दंड, एखादा व्यक्ती जर त्यामध्ये सहभागी असेल तर त्याला तीन लाख रुपयाचा दंड, एखादा माणूस त्याचा सहभागी नाहीये आणि त्यामध्ये तो काम करताना दिसला तर त्याला दोन लाख रुपयाची दोन लाख रुपयाचा दंड तर दोन वर्षाची सजा. म्हणजे स शिक्षा तर भोगाच भोगा, परंतु पैसा सुद्धा तुम्हाला सरकारला भरावा लागेल. मग अशी जर दुही दुही बाजूने किंवा दोन्ही बाजूने जर लोकांची गळचेपी करणार असाल तर कोण माणसं रस्त्यावर येऊन न्याय करतील, कोण माणसं रस्त्यावर येऊन आवाज करतील, कोण माणसं आंदोलन करतील? कारण पैसा जनतेकडे आता नाहीये. हे सरकार ऐंशी कोटी जनतेला पाच किलो धान्य देत आहे, हे सरकार बाकीच्या मंडळींना पोचतंय. आणि मग अशा मंडळींक जर अशी लोक रस्त्यावर येत असतील आणि त्यांच्याकडून जर पैसाही वसूल करायचा आहे आणि त्यांना शिक्षाही द्यायची तर लोक येणार नाहीयेत. हा तर यांचा मनसुबा नाही ना. आणि एवढंच की काय, पण ज्या ठिकाणी ही मंडळी कारवाया करतील किंवा ज्या जागेत बसून ही मंडळी निर्णय घेतील ती जप्त करण्याची, ती जागा जप्त करण्याचे सुद्धा अधिकार यांना प्राप्त होत आहे. आणि सरकारचं जे धोरण आहे की जमिनी लुटण्याचं, जेवढ्या आदिवासींच्या जमिनी तेवढ्या लुटण्याचं, आणि मग ते अति झाल्यानंतर ती लोक जर हत्यार हातात घेत असतील मग त्यांना दहशतवादी आतंकवादी ठरवायचंय. आणि इकडे मात्र जन यांचा जो मनसूबा आहे हा साध्य करून घ्यायचा आहे. मग काही पर्यावरणवादी मंडळी आहेतच. पर्यावरणवादी मंडळी जर ही मंडळी जंगल तोडायला लागली सरकार आणि त्याच्या विरोधात जर लोक रस्त्यावर उतरली तर मग ही मंडळी आंदोलक आहेत, मीडियावाली आहेत, विचारवंत आहेत आणि ही मंडळी सरकारच्या कामामध्ये हस्तक्षेप करतायत म्हणून यांना उचलून तुरुंगामध्ये टाकणार आहेत. आणि मग मित्रांनो असं जर घडणार असेल तर मग याला नेमकं जनसुरक्षा म्हणायचं की जनतेची असुरक्षा म्हणायचं, की जनतेचं वाभड करणारं म्हणायचं, जनतेचा गळा घोटणारं बिल म्हणायचं. परंतु मित्रांनो ठीक आहे, एवढं बरोबर असेल तर आपण या सरकारच्या म्हणण्यानुसार बेकायदेशीर संघटना कशाला म्हणायचं? तर बेकायदेशीर संघटना कुठलाही एखादं मंडळ असेल, ग्रुप असेल, संघटना असेल तर ती रजिस्ट्रेशन करावी लागते, तिची नोंदणी करावी लागते, म्हणजे ती कायदेशीर झाली. परंतु एखादी संघटना जर नोंदणीच करत नसेल आणि तिच्या असंख्य शाखा असतील, ती सत्तेमध्ये येत असेल तर त्याला सत्तेत आली म्हणून तिला बेकायदेशीर म्हणायचं नाही का? तुम्ही म्हणाल असं कसं? उदाहरण म्हणून सांगतो. आता ऑक्टोबरमध्ये दोन हजार पंचवीसला एका संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, मोठा जल्लोष होणार आहे. त्या संघटनेचं नाव आहे आर एस एस. आणि या संघटना आजपर्यंत नोंदणी नाही झालेली हिची, धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणी नाहीये. आणि याच आर एस एसच्या ज्या काही शाखा आहेत, उपशाखा आहेत, ह्या जवळजवळ एकोणचाळीस हजार आज एकोणचाळीस हजार तीनशे शहाण्णव शाखा आहेत. ज्या जागेत ह्या शाखा आहेत त्या जागा विकत घेऊन केलेल्या आहेत यांनी, अशाच बनवलेल्या आहेत, कारण सरकार यांचं आहे. दुसरी गोष्ट जर बघितली तर भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल, या भारतीय जनता पार्टीचे जे ऑफिसेस आहेत, तालुक्याच्या ठिकाणी ऑफिसेस आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिसेस आहेत. खोटं वाटतंय? ऐका जरा जे पी नड्डा काय म्हणताय.
बताते हुए कि हम लोगों ने पांच सौ बारह कार्यालय बनाने का प्रस्तावना रखी और आज दो सौ छत्तीस कार्यालय जिले के बन चुके हैं।
जर एवढी प्रॉपर्टी यांनी असेल, त्या हायफाय ऑफिसेस बांधत असतील, तर मग ती जागा कुठून आली आहे? सरकारची जागा हडपली आहे. आणि मग जी संघटना आहे, जी संघटनेची नोंदणी नाही, तिला नोंदणी नसेल तर तिला तुम्ही कायदेशीर म्हणणार का? तिच्याकडे जर सदस्य संख्या बघितली तर ऐंशी ते नव्वद लाखाची सदस्य संख्या आहे. स्वयंसेवक जर बघितले हाती हातात काठी घेऊन चालणारे तर हे पन्नास ते साठ लाख आहेत. मग एवढी मंडळी जर त्यामध्ये असतील, संघटना बेकायदेशीर ठरली तर ज्या जागेवर ही संघटना आहे ती जागा सुद्धा बेकायदेशीर ठरेल. ती जागा सरकार ताब्यात घेणार आहे का? हे सदस्य जे आहेत हे सुद्धा बेकायदेशीरच ठरतायत. आणि आज जर हे भारतीय जनता पार्टीचं सरकार की जिची मातृ संघटना आर एस एस आहे ती बेकायदेशीर, तर हे बेकायदेशीर नाही काय? आणि मग यांनी ज्या सरकारी जागा हडपलेल्या आहेत, त्याच्यावर ऑफिसेस बांधलेले आहेत, यांना कोण जप्त करणार आहे? की फक्त आदिवासी लोकांच्या गोरगरीब जनतेच्या जमिनी ताब्यात घ्यायच्यात म्हणून हे असं चाललंय? मित्रांनो, एवढंच की काय, परंतु हे जे काही आर एस एस आहे, आपण एक बाजू म्हणतो की दहशतवादी संघटना किंवा बेकायदेशीर कृत्य, बेकायदेशीर कृत्य याची व्याख्या हे काय सांगत नाहीयेत. हे ठरवणार बेकायदेशीर कृत्य म्हणजे काळानुसार, काळानुरूप ज्यांना वाटलं दहशतवादी तर हो, नाही तर नाही, असं हे तर चाललेलं दिसतंय. आणि दहशतवादी संघटना कोणाला म्हणायचं? तर मित्रांनो, जर हातात काठी घ्यायची वेळ कोणाला येते? कशाला हातात काठी घेऊन चालतायत ही मंडळी, एवढी मंडळी? आणि एवढी लोक जर हातामध्ये काठी घेऊन चालत असतील, पथसंचलन करत असतील, तर लोकांमध्ये दहशत निर्माण होणार नाही काय? बरं, एवढ्यावरच नाही तर ही मंडळी दसऱ्याच्या वेळेला असंख्य शस्त्रांची पूजा करतायत, पिस्तुलांची पूजा करतायत, बंदुकांची पूजा करतायत, तलवारींची पूजा करतायत, भाल्यांची पूजा करतायत. म्हणजे जे शस्त्र आहेत या सगळ्यांची पूजा ही मंडळी करतायत, या संघटनेचे प्रमुख करतायत. आणि मग या लोकांना ही संघटना जर सामाजिक काम करत असेल तर मग यांना या शस्त्रांची गरज काय? फोटो बघा, त्याचे मुख्य आहेत ते पूजा करतायत, देशाचे प्रधानमंत्री पूजा करतायत. कशाला लागतायत ही शस्त्र? आणि या शस्त्रांचा परवाना आहे का यांच्याकडे?
म्हणजे एखाद्याच्या खिशामध्ये जर चाकू सापडला तर पोलीस त्यांना सतरा वेळा विचारतात आणि या ठिकाणी हे संघाची मंडळी किंवा आर एस एसची मंडळी त्या ठिकाणी पूजा करताना तर पोलीस फौजफाटा सगळा असतो, त्यावेळेस त्यांना दिसत नाही काय की सरकारच्या इशाऱ्यावरच ही मंडळी चालणार? म्हणजे प्रशासनाला सरकारने ताब्यात घेतलंय असं दिसतंय. आणि मग ही दहशतवादी आहेत की नाहीये? म्हणजे बंदूक स्वतःच प्रॉपर्टी वाचवण्यासाठी हातात बंदूक घेणारी मंडळी दहशतवादी ठरतात, तर ही मंडळी शहरामध्येच नागपूर या ठिकाणी यांचं भव्यदिव्य ऑफिस आहे, मुख्यालय आहे आणि त्या ठिकाणी एवढी मोठी शस्त्र लागत असतील आणि या महाराष्ट्राचे मुखिया हे हाफचड्डी घालून किंवा फुलचड्डी घालून त्या ठिकाणी जात असतील तर हे प्रशासनाचा भाग असतील तर यांना हे दिसत नाही काय? किंवा यांची मातृसंघटना म्हणून हे यावर कारवाई करणार आहेत काय? प्रश्न निर्माण होत आहे. आणि जर खरंच असं झालं, यांनी जर खरंच कारवाई केली तर मग आपल्याला असं म्हणता येईल की जनसुरक्षा कायदा खरोखरीच सर्वांना एकाच चष्म्यातून एकाच नजरेतून पाहतोय. एवढंच की काय मित्रांनो, हे झालं संघटनेबद्दलचं. आता आपण बघूया व्यक्ती. जशी संघटना एखादी एखाद्या संघटनेमध्ये विविध लोक असतात, ती लोक मिळून ती संघटना तयार होते. परंतु एखादी व्यक्ती या भारतीय जनता पार्टीमध्ये जर आमदार असेल, खासदार असेल आणि ते जर प्रक्षोभक वक्तव्य करत असतील किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य करत, जातीमध्ये असंतोष निर्माण करणारं ठरू शकतं. उदाहरण म्हणून सांगतो की हे महाशय हे आहेत संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी, हे सांगलीमध्ये राहत आहेत आणि या माणसाने दरवेळी कुठल्याही पद्धतीने चांगलं बोलणं नाही, तरुणांना युवकांना गड किल्ला मोहिमेंच्या नादी लावून त्यांच्या हातात शस्त्र देणं, काठ्या देणं आणि एकमेकामध्ये झुंजायला लावणं, दुसऱ्या जातीचा धर्माचा द्वेष करणं, ही मंडळी एवढंच करत नाही हा माणूस, तर आपण ज्या महा लोकांना महापुरुषांना फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणतो, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये हे फुलेंबद्दल वाईट बोलतात, छत्रपतींबद्दल वाईट बोलतात, शाहू महाराजांबद्दल वाईट बोलतात, गांधीजीबद्दल वाईट बोलतात, तिरंगा झेंड्याबद्दल वाईट बोलतात, तर आपला स्वातंत्र्य दिनाला सुद्धा हे मानत नसतील, मग या माणसाची वैचारिक वृत्ती दहशतवादी नाही का? आणि मग आपण ज्यांना आदर्श मानतो त्याविषयी जर हा माणूस असं बोलत असेल तर लोकांमध्ये असंतोष निर्माण होत नाही का? लोकांमध्ये असंतोष निर्माण होऊन त्या लोकांमध्ये दंगे होणार नाहीत का? आणि दंगे तर होत आहेतच ना. तरुणांना फूस लावून भीमा कोरेगाव दोन हजार अठराला झालेलंच आहे, त्याच्यामध्ये हा माणूस आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांना तो दिसत नाहीये.
या माणसांवर कारवाई करा असं ज्यावेळेस विधानसभेत सांगितलं जातं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत ते आम्हाला गुरुजी वाटतायत.
संभाजी भिडे आम्हाला गुरुजी वाटतात, काय अडचण आहे?
गुरुजी म्हणजे आदरणीय, म्हणजे असे दहशतवादी म्हणजे वैचारिक असतील, फिजिकल दहशतवाद माजवणारे असतील, हातात शस्त्र घेणारे असतील, कारण हेच हाफ चड्डीमध्ये कधी दिसणारे देवेंद्र, फुल चड्डीमध्ये दिसणारे देवेंद्र त्या ठिकाणी आपल्याला दिसतायत. त्यामुळं यांनी डोळ्यांनी सगळं बघितले, त्यामुळे त्यांना तो दहशतवाद वाटत नाही. कारण हे जे काही कायदे आणतायत यांना वाटेल त्या पद्धतीचे किंवा हे सांगतील ते खरं, मग ते खरं बोलत खोटं बोलत. मित्रांनो एवढंच की काय, परंतु काल जो प्रवीण गायकवाडवर हल्ला झालाय, हल्ल्यामध्ये जो व्यक्ती यामध्ये दिसतोय त्याच्याकडे तर त्याच्यावर गुन्हे आहे, तो शिक्षा भोगून आलेला आहे, दहा बारा त्याच्यावर गुन्हे आहे, आणि तो माणूस जर यांच्यावर हल्ला करतोय, बघा तुम्ही, ते जर असेल तर हा दहशतवाद नाही काय? शस्त्र बाळगून एखाद्या माणसाला वर हल्ला करणं, शाई फेकणं, मग हा दहशतवाद नाही काय? आणि जर कुणी याला पुष्टी जोडत असेल की चंद्रकांत पाटलांच्या वेळेस सुद्धा असं झालं होतं, मित्रांनो, पण त्याच्याकडे कुठलाही शस्त्र नव्हतं, पण याच्यावर गुन्हे आहेत, हा शिक्षा भोगून आलेला आहे, आणि हा माणूस कोणाबरोबर दिसतोय बघा जरा. हे गुरुजी आहेत, हे ज्ञानाचे धडे त्यांना देत आहेत. आणि असं जर घडत असेल तर मग या माणसांवर कारवाई होणार आहे का? कशी होणार आहे? कारण बावनकुळेंसारखी माणसं या व्यक्तीला काय म्हणतायत ऐका.
दीपकांना मला गर्व आहे की एक कार्यकर्ता त्याला कुणीतरी गुन्हेगार ठरवतं आणि गुन्हेगार ठरवून त्याला मागच्या सरकारच्या काळात अन्याय करण्याचं काम करतं. मग मी मागच्या वेळी आलो होतो तेव्हा दीपक तुला सांगितलं होतं, काय चिंता करायची गरज नाही, देवेंद्रजी आणि मी आपल्या मागे उभा आहे, काही काळजी करायची गरज नाही.
जर असं असेल, देवेंद्र फडणवीस सारखा माणूस त्यांच्या मागे उभा असेल किंवा बावनकुळे सारखे माणसं त्यांच्या मागे उभे असतील तर तो माणूस घाबरणार आहे कशाला?
प्रवीण गायकवाडांवर फक्त काळच फेकलंय किंवा ते वंगण टाकलंय, अजूनही काही करू शकला असता, कारण देश महाराष्ट्राचा गृहमंत्री त्याच्या बाजूने, मुख्यमंत्री त्याच्या बाजूने. आणि ज्या वेळेस विधानसभेमध्ये प्रश्न विचारला जातो की या लोक व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, याच्यावर हल्ला झालेला आहे, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस सरळ सांगतायत की अशा माणसांना अटक केलंय.
त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही.
इकडे पोलीस सांगतायत की आम्ही त्यांना अटक केले नाही, तो जामिनावर सुटला सोडून दिलाय, कारण त्यांनी फक्त ज्या त्याच्यावर फक्त शाई फेकली असं दाखवलं गेलंय.
असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
मित्रांनो, जो माणूस व्यक्ती तुरुंगामधून शिक्षा भोगून येतो, ज्याच्याकडे पिस्तूल सापडली जातात, अशा व्यक्तींनी फक्त शाई फेकली एवढं पोलीस सुद्धा ग्राह्य धरतात. कारण काय आहे? तर प्रवीण दादा काय सांगतायत की जरी त्याला पकडलं असलं तरी तिकडून त्यांना फोन येत आहेत
जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली आहे. ते दीपक पाटीलना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळते तिथे. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही का त्रास देऊ नका. आता.
की त्याची काळजी व्यवस्थित घ्या, त्रास देऊ नका. असं जर असेल तर मग खरंच देवेंद्रांना दहशतवाद संपवायचा आहे का? की या सरकारची मानसिकता जी आहे ती कशी आहे? एवढंच की काय, परंतु आज प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झालाय त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, शहरांच्या ठिकाणी, तालुक्यांच्या ठिकाणी, गावांच्या ठिकाणी बैठका होत आहेत, त्याच्यामध्ये हमरी तुमरी होते, लोक निषेध करतायत.
प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला.
आणि मग असं घडत असेल तर ही अशांतता नाही काय? एखाद्या व्यक्तीवर हल्ला झाला आणि त्याच्या मागे असणारी संघटना जर ठिकठिकाणी अशा पद्धतीने मोर्चा आंदोलनं करायला लागली तर ही अशांतता नाही काय?
आणि ती कोणामुळे घडली?
गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून ही सर्वस्व जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांची आहे. कारण तिथं कुठलीही पोलीस यंत्रणा त्यांना माहीत असताना सुद्धा कुठली जबाबदारी पार पाडलेली नाही. जे काही लोक अटक केलेत त्यांच्यावर किमान तीनशे सातचा गुन्हा होणं गरजेचं आहे.
म्हणजे जी लोक मोर्चा उद्या काढतील त्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार की ज्याच्यामुळे घडला गुन्हा, हे घडाव घडवलं गेलं त्याच्यावर गुन्हा दाखल करणार की त्यांना मोकाट सोडणार आहे? आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर मग तुमच्या लक्षात असं येईल की सरकारचा इरादा नेक दिसत नाहीये. आणि इकडं दुसरी एक अजून उदाहरण, गोपीचंद पडळकर भारत बीजेपीचे आमदार आहे. पाठीमागचं ते ऋतुजाचं प्रकरण आहे. ऋतुजा राजकीचं प्रकरणाच्या वेळेस ख्रिश्चन धर्मीयांचे धर्मगुरूंना मारा, त्याचा सैराट करा, मी अकरा लाखाचं बक्षीस देतो,
त्याला चार लाख, ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये. हे करा.
जग जाहीरपणे बोललेले आहेत. हा वैचारिक दहशतवाद नाही काय? किंवा यांनी अशा ठिकाणी लोकांना उत्तेजित केलं किंवा लोकांच्या भावना भडकवण्याचं काम केलं, या हा गुन्हा होऊ शकत नाही काय? किंवा समाजामुळे असंतोष निर्माण होत नाही काय? मग यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे का की होणार नाहीये? की गोपीचंद पडळकरांच्या विरोधात जे मोर्चे काढतील त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल की तुम्ही अशांतता भंग केली म्हणून? एवढंच की काय, पण एक यांची भारतीय जनता पार्टीची प्रज्ञा साध्वी बॉम्बस्फोटाच्या खटल्यामध्ये आरोपी आहे. ती बॉम्बस्फोटाच्या खटल्यामध्ये आरोपी असताना तिला भोपाळमध्ये खासदार बनवलं जातंय भारतीय जनता पार्टीकडून. एवढंच की काय, परंतु ती काय बोलते ऐका.
पता था, हैदराबाद में कह दिया कि गाय काटना तुम्हारा धर्म है, तुम्हें काटना हमारा धर्म है.
आणि जर मग असं असेल, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम जर ही मंडळी करत असतील तर मग हा वैचारिक दहशतवाद नाही काय? लोकांना भडकवण्याचं काम नाही काय? आपण तर म्हणतो ना, गुन्हा करणाऱ्यापेक्षा त्याला साथ देणारा किंवा त्याचा मास्टर माइंड जो असतो तो जास्त मोठा गुन्हेगार असतो. पण इथं तसं दिसेल की नाही दिसणार आहे? एवढंच की काय, पण जर या भारत देशाने भारत देशामध्ये जर आपला आवाज ऐकणारं कोणी नसेल, अन्याय होणारा आपल्यावर आपल्यावर होणारा अन्याय याला वाचा फोडायची असेल तर सरकारकडे मागणी करावी लागते, त्यासाठी आंदोलन मोर्चा काढावा लागतो आणि तिथे जर न्याय नाही मिळाला तर मग या भारत देशाने संविधान स्वीकारले आणि या संविधानिक प्रक्रियेनुसार आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार न्यायालयात मिळतो. आणि मग न्यायालयाकडे जाण्यासाठीच वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर, माननीय बाळासाहेब आंबेडकर हे काय म्हणतायत ऐका.
अर्बन नक्षल जो दंगल करणार त्याला तुम्ही म्हणणार आहात का? किंवा जे आज पूर्णपणे आर एस एसच्या वेबसाईटवरती किंवा इतर वेबसाईटवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Mohan Bhagwat A K forty seven किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या ए के एटी फोर किंवा टॉमी गन्स यांची पूजा करताना जे दिसतात आहे, मिलिटरीमध्ये सुद्धा ए के फॉर्टी सेव्हनची ट्रेनिंग मिलिटरीच्या अर्ध्या लोकांना दिल्या जाते, अर्ध्या लोकांना दिल्या जात नाही. टॉमी गन्सचा वापर जो आहे त्याला प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यालाच त्याचा असताना वापर करता येतो, इतर कोणालाही वापर करता येत नाही. अशा अनेक त्या पूजेमध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा मी असताना उल्लेख करू शकतो. शासनाला माझं म्हणणं असं आहे की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असताना त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का? शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये जसं हे चॅलेंज करण्यासाठी जाणार आहोत, रद्द होईल त्यावेळेस होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय, पण त्याच्या अगोदर आम्ही असणाऱ्या नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत, सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत, हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा. हा सुद्धा स्टँड आम्ही असणारा त्या ठिकाणी घेणार आहोत.
ऐकलं की ते स्पष्ट सांगतायत, पंतप्रधान असेल किंवा या आर एस एसचा मुखिया असेल, सरसंघचालक ज्याला म्हटलं जाते, तो जर एवढ्या मोठ्या शस्त्रांची पूजा करत असेल तर हे दहशतवादी आहेत की नाही, यांच्याकडे एवढे मोठं शस्त्रसाठा कशासाठी पाहिजे? सरकार यावर बोलेल, यावर सरकार आपलं मत मांडेल की नाही? आणि जर असं घडत असेल तर मग मित्रांनो, जनसुरक्षा विधेयक हे जनतेचा गळा दाबण्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन मोर्चे काढणारे व्यक्ती, मीडिया असेल, यांच्यावर दडपण आणण्यासाठीच आहे असं म्हणावं लागेल. कारण जनसुरक्षा विधेयकाच्या नुसार ह्या व्यक्ती, ही संघटना हे दहशतवादी व्यक्ती आहे, वैचारिक दहशत माजवत आहेत, त्यांच्यामुळे हे घटना घडत आहेत असं जर सरकार म्हणत असेल, त्यांच्यावर जर कारवाई करत असेल आणि ही संघटना सुद्धा बेकायदेशीर ठरून त्यावर कारवाई झाली तर मग आपण म्हणूया की जनसुरक्षा विधेयक खरोखरच दहशतवादाला आळा घालण्यासाठी आहे, अन्यथा हे जनतेचा गळा घोटण्यासाठी काळं विधेयक आहे आपल्याला असं म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.